राज्यात मान्सून दाखल झालाय. पुढील तीन ते पाच दिवसात मान्सून संपूर्ण राज्य व्यापेल अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून देण्यात आली आहे. कोकण, पुणे व सातारा जिल्ह्यातील घाट परिसरात मुसळधार, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार आणि अहिल्यानगर, सातारा, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी अतिमुसळधार, तसेच सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. ज्यात रविवारी दाखल झालेल्या मान्सूननं अवघ्या चोवीस तासात मुंबईपर्यंत धडक मारली असून पुढील तीन ते पाच दिवसात संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याची शक्यता आहे, अशी माहिती भारतीय हवामानशास्त्र विभागाचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर एस डी सानप यांनी दिली आहे. केरळ आणि तळ कोकणात वेळेपूर्वी दाखल झालेल्या मान्सूननं सोमवारी पुणे, मुंबई आणि सोलापूर या भागातही आपला प्रभाव दाखवलाय. मराठवाडा आणि लगतच्या परिसरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रात फारसा बदल अपेक्षित नसल्यानं पुढील काही दिवस कोकण, गोवा, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विदर्भातही काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. कोणत्या जिल्ह्याला कोणता alert? Red alert. Ratnagiri, Sindhudurg, Kolhapur जिल्ह्यासह सातारा घाटमाथा, घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा red alert. Orange alert Raigad, Pune जिल्ह्याचा घाटमाथा, सातारा, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. Yellow alert Thane, Mumbai, Sangli, Solapur, Dharashiv, Latur, Gadchiroli जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, तसेच उर्वरित राज्यात येलो अलर्ट दिलाय. अतिवृष्टीचा इशारा, येलो अलर्ट जारी. अरबी समुद्रावर तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण, पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाट परिसरात मंगळवारी तुरळक ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन ते चार दिवस अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून या भागांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच अहिल्यानगर, सातारा, पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये दोन ते तीन दिवसात तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय.